पक्षविरोधी कारवाई केल्याने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. सचिव संजय मोरे यांनी ही शनिवारी कारवाई केली आहे. कुंडलिक खांडे आणि राशपच्या गट कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्या संवादाची कथित ऑडिओ क्लिप 2 दिवसापूर्वी व्हायरल झाली होती. पावसाळी अधिवेशनाचा शनिवारी तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशीही विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलंय. नीट घोटाळा प्रकरणी विरोधकांनी आक्रमक होत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलंय. काही दिवसांपूर्वी राऊतांनी मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव असल्याचे म्हटलं होतं, मात्र त्यानंतर मविआबाबत मतमतांतर असल्याचं दिसलंय. या संदर्भात शरद पवारांनी राऊतांना सुनावलं असून त्यानंतर राऊतांनी नरमाईची भूमिका घेतली आहे. लोकसभेत मविआला मिळालेल्या यशानंतर आता शरद पवारांनी विधानसभेतही विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. सोबतच त्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. भाजपाच्या किती जागा कमी झाल्या हे मोदींनी आधी पाहावं आणि मग सल्ला द्यावा असं शरद पवारांनी मोदींना म्हटलंय. शक्तीपीठ महामार्गावरून विधान परिषदेत विरोधक आक्रमक झालेत. कंत्राटदारांच्या फायद्यासाठी शक्तीपीठ महामार्ग असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय आणि असं म्हणत त्यांनी एकच हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्थसंकल्पात सादर झाल्यानंतर विरोधकांनी या योजनेवर टीका केली आहे. विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात मोठं वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर हक्कभंग आणणार असल्याचं वडेट्टीवारांनी सांगितलंय. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार असल्याचं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. विधानसभेत बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केली आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेसाठी विशेषतः महिलांसाठी लाभदायक विविध योजनांचा अर्थसंकल्प बजेट सादर केला. आज नाशकात शिवसेना महिला आघाडीच्या वतीने शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आनंद उत्सव याचा साजरा करण्यात आलाय. ढोल वाजवून तसेच एकमेकांना पेढे वाटून आणि ढोलाच्या तालावर नाचून फुगडी खेळत महिलांनी आनंदोत्सव साजरा केलाय. Pune जिल्ह्यात झिका व्हायरस वाढत असल्याचं चित्र समोर येत आहे. यातच पंढरपूरला जाणारे अनेक वारकरी पुण्यात दाखल होत असताना दिसत आहेत. या दृष्टिकोनातून विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शासनास त्वरित उपाययोजना करण्याच्या सूचना मंत्री उदय सामंत यांना दिल्या आहेत. झिका व्हायरसबाबत स्थानिक प्रशासनास उचित कारवाई करण्याबाबत आदेश दिले जातील आणि सभागृहाला अवगत केलं जाईल असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी सभागृहात केलंय. डोंबिवली आणि नागपुरात कारखान्यात स्फोट झाला, त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था नव्हती. या कुटुंबांना स्थलांतरित केलं पाहिजे, त्यांना नोकरी दिली पाहिजे, औद्योगिक सुरक्षा अधिकारी यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी पोकळ घोषणा केल्या आहेत असा दावा विरोधकांनी केलाय. त्यानंतर आता खासदार शरद पवार यांनी देखील या अर्थसंकल्पावर भाष्य केलंय. खिशात 70 रुपये असताना 100 रुपये कसे खर्च करणार असं शरद पवार म्हणाले. लोकसभा निवडणुकीत आम्ही 48 पैकी 31 जागा जिंकल्या, सरकारनं आमचा धसका घेतलाय. मोदींनी राज्यात 18 सभा घेतल्या, पण सभा घेतलेल्या 14 ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. मोदींच्या कामावर जनता खुश नाही असं शरद पवार म्हणाले. अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी अर्थसंकल्पातील गोष्टी बाहेर आल्या होत्या. विधानसभेची निवडणूक लक्षात घेऊन हा अर्थसंकल्प मांडण्यात आला आहे. प्रत्यक्षात येणार नाहीत अशा गोष्टी अर्थसंकल्पात आहेत असं शरद पवार म्हणाले. विशेष म्हणजे खिशात 70 रुपये असताना 100 रुपये खर्च कसे करणार असा खोचक सवालही शरद पवार यांनी केलाय. लोकसभा अध्यक्षांच्या भाषणातील तो भाग त्यांच्या पदाच्या प्रतिष्ठेला शोभणारा नव्हता. आणीबाणीचा विषय काढण्याची गरज नव्हती. त्या विषयाला आता 50 वर्ष झाली आहेत. इंदिरा गांधी यांनी त्याविषयी दिलगिरीही व्यक्त केली होती. तो विषय काढणं योग्य नव्हते असं शरद पवार म्हणाले.
सर्वसमावेशक असा हा बजेट आहे. प्रत्येक घटकाला त्यांचं भविष्य घडवण्यासाठी या बजेटमध्ये भर देण्यात आलाय. शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या योजना यात आहेत. आपल्या भगिनींना सरकारतर्फे मदतीचा हात देण्यात आलाय. निवडणुकीसाठी हा बजेट नाही असं अजितदादांनी म्हटलंय. अनेक पैलूंचा विचार करून हा बजेट सादर केला गेलाय असं खासदार प्रफुल्ल पटेल यांनी यावर भाष्य करताना म्हटलंय. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसताना विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं आहे असं संजय राऊत म्हणाले होते. यावर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय सर्वांचा आहे असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलंय.